नाही, सध्या महाराष्ट्रातली आरोग्य सेवा पूर्णपणे व्हेंटिलेटरवर आहे. कारण दुर्दैवाने ह्या आरोग्य खात्याला मिळालेले मंत्री हे त्याला आरोग्याची किंवा म्हणा ह्या खात्याची जाण नसलेले तर नाहीच, परंतु ह्या क्षेत्रामध्ये सुद्धा जेवढं काय ओरबाडायचं आहे तेवढं ओरबाडण्याचं काम करतात. आज अगदी डॉक्टर्सना मानधन नाही मिळत, वेतन मिळत नाही, आरोग्य सेविकांना दिवसरात्र फिरणाऱ्या आरोग्य सेविकांना उपेक्षित जीवन जगावं लागतं. कोणत्याही जिल्हा रुग्णालयामध्ये 100% औषध पुरवठा तर नाहीच, पण साध्या साध्या तापावरच्या गोळ्यासुद्धा बाहेरून आणाव्या लागतात. आणि म्हणून अशा पद्धतीने सध्याची आरोग्यसेवा सुधरवण्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे ते फक्त शासन आपल्या दारीच्या माध्यमातून लोकांपर्यंत स्वतःचा टेंबा मिरवण्याचा प्रयत्न करतात, करोडो रुपये त्याच्यावर खर्च करतात, पण आरोग्यावर मात्र लाखो रुपये खर्च करण्याची सुद्धा त्यांची दानत राहिलेली नाही.